मुंबई APMC मार्केट दोन दिवस बंद राहणार आहे. पंचवीस तारखेला मराठा क्रांती मोर्चाच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव मुंबई APMC मार्केटमध्ये दाखल होणार आहेत. त्यांची गैरसोय टाळण्यासाठी मुंबई APMC प्रशासनाने जोरदार तयारी सुरू केली आहे. त्यासाठी मार्केट आवारातील पाचही मार्केट पंचवीस तारखेला बंद ठेवण्यात येणार असल्याचा निर्णय APMC प्रशासनाने घेतला आहे. त्याचप्रमाणे सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्केट बंद राहणार आहे. त्यामुळे पंचवीस व सव्वीस जानेवारी असे दोन दिवस मार्केट बंद राहणार असल्याची माहिती मुंबई APMC मार्केटचे सचिव पी एल खंडागळे यांनी दिली आहे.
मराठा क्रांती मोर्चाच्या अनुषंगानं पंचवीस तारखेला म्हणजे परवा मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव vashi मार्केटमध्ये उपस्थित राहणार असल्यामुळं आणि अशा परिस्थितीमध्ये बाजार नेहमीप्रमाणे सुरळीत चालू ठेवणं शक्य होणार नसल्यामुळं बाजार समितीमार्फत बाजार आवारातील पाचही मार्केट्स पंचवीस तारखेला बंद ठेवण्यात येतील आणि त्या अनुषंगानं जे समाज बांधव, मराठा समाज बांधव मार्केटमध्ये उपस्थित राहणार आहेत त्या अनुषंगानं बाजार समितीकडून जी काय आवश्यक ती उपाययोजना आहे ती करण्यात येईल.
तिच्या गाडीच्या पार्किंग मोठ्या प्रमाणात गाडी असणार आहे, महिला मंडळ आहे, तो कुठल्या कुठल्या मार्केटमध्ये काय सोयी सुविधा केल्या?
तर त्या अनुषंगानं आम्ही उद्या सकाळी जे संबंधित बाजाराचे उपसचिव आहेत ते आणि बाजार समितीचे सभापती महोदय असतील किंवा आमदार शिंदे साहेब असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये उद्या सकाळी बैठक ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगानं सगळं नियोजन त्या बैठकीदरम्यान आम्ही करणार आहोत.